नमस्कार सर्वांना. आज आपण जे अंतर्गत भरती आहे महिला व बालविकासची अंगणवाडी मुख्यसेविकाची, त्याच्याबद्दल बोलणार आहोत. ठीक आहे. तर हा जो GR तुम्हाला दिसत आहे, जवळपास म्हणजे 31 जानेवारी 2025ला हा आलेला आहे. ठीक आहे, फेबमध्ये आलेला आहे. ठीक आहे. तर तुम्हा सर्वांना माहीतच आहे की आता अंतर्गत भरती जी आहे म्हणजे अंतर्गत मुख्य सेविका या पदासाठी भरती होणार आहे. एकूण पदे किती आहेत? 272 एवढ्या एकूण पदं आहेत. ठीक आहे, म्हणजे सध्या तरी एवढ्या आहे, याच्यामध्ये इन्क्रीमेंट पण होऊ शकते. ओके, तर याचा सिलेबस आणि ह्याच्यासाठी काय काय लागते, म्हणजे काय याची क्रायटेरिया काय म्हणजे तुमची इलिजिबिलिटी पात्रता काय आहे ह्याच्यासाठी, ह्या एक्झाम कोण देऊ शकतात अंतर्गत भरतीमध्ये, ते आपण बघणार आहोत. ठीक आहे, तर बघा याच्यामध्ये पात्रता काय आहे, तर हे बघा ह्याच्यामध्ये दिलेलं आहे जे म्हणजे मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका आहे, ह्या पदासाठी मुख्य सेविका और पर्यवेक्षिका हे जे पद आहे तर हे आपण अंतर्गत भरती म्हणजे अंतर्गत भरतीद्वारा भरल्या जाणार आहे. तर याच्यामध्ये कोण उमेदवार म्हणजे ह्या एक्झाम देण्यासाठी पात्र आहे, तर ते कोण आहेत, ज्यांची म्हणजे जे मिनी अंगणवाडी सेविका आहेत किंवा अंगणवाडी सेविका आहे, हे इथे लिहिलेलं आहे. जे मिनी अंगणवाडी सेविका आहेत किंवा अंगणवाडी सेविका आहे त्यांनी या पदावर कार्यरत असण्यास 10 वर्षाहून कमी नसेल, म्हणजे त्यांनी कमीत कमी किती, कमीत कमी 10 वर्ष सर्व्हिस केलेली असायला पाहिजे मिनी अंगणवाडी सेविका म्हणून किंवा मग अंगणवाडी सेविका म्हणून. ठीक आहे, म्हणजे ते खंडित नाही राहिले पाहिजे, कंटिन्यू 10 वर्ष. ठीक आहे, मग त्याच्यानंतर त्याचे जे वय आहे म्हणजे हे जे पात्र आहेत 10 वर्ष काम केलेल्या महिला, त्यांचे वय 45 वर्षाच्या खाली पाहिजे. किती पाहिजे? 45 वर्षाच्या खाली त्यांचं वय पाहिजे. हे बघा इथे लिहिलं आहे, 45 वर्षापेक्षा जास्त वय नसलेल्या ज्या महिला आहेत त्या याच्यासाठी इलिजिबल आहे. ठीक आहे, तर बघा तुमच्यापैकी ज्या महिलांचं वय 45 वर्षापेक्षा कमी असेल त्या महिला आणि ज्यांनी 10 वर्ष काम केलं असेल अंगणवाडी सेविका म्हणून, ठीक आहे, तर ते हा फॉर्म भरू शकतात. ठीक आहे, आता नोटिफिकेशन येणार आणि तुम्ही म्हणजे जवळपास तुमच्या 2 महिन्यानंतर तुमचा पेपर असेल, 2 मंथ नंतर तुमचा पेपर असू शकते. ठीक आहे, नेक्स्ट बघा आता आपण काय बघणार आहोत याच्याबद्दल, सिलेबस काय बघत आहोत. ठीक आहे, हे बघा इथे दिलेलं आहे, तुम्हाला दिसतंय का, मर्यादित विभागीय परीक्षा. ठीक आहे, कोणती? मुख्य सेविकासाठी. कशासाठी? मुख्य सेविकासाठी. आता याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये तुम्हाला सिलेबसमध्ये काय आहे, सिलेबसमध्ये जो तुमचा लेवल आहे, हे स्तर म्हणजे लेवल, ठीक आहे, म्हणजे दहाव्या वर्गामध्ये जसं इंग्रजीचं व्याकरण किंवा मग पॅसेज वगैरे टाईपचं, त्या टाईपचे तुम्हाला क्वेश्चन येणार आहेत. मराठीमध्ये पण दहावे म्हणजे दहावी स्तरवर येणार आहे. आणि सामान्य ज्ञान म्हणजे इथं GK आणि हा संख्यात्मक आणि तर्कशुद्ध चाचणी म्हणजे मॅथ्स आणि रिझनिंग. काय? मॅथ्स आणि रिझनिंग हे जे आहे ते 12वी बेसवर असणार आहे. तर हे जे आहे हा जो पोर्शन आहे तुमचा सामान्य ज्ञान म्हणजे GK आणि मॅथ्स रिझनिंगचा, हा 80 गुणांचा आहे. किती? 80 गुणांचा आहे, म्हणजे सर्वात जास्त हा आहे 80 गुणाचा. आणि हे मराठी आणि महिला व हा बघा विभागाचा, म्हणजे ह्याला काय म्हणतो आपण, विभागाचे विषय म्हणजे काय, कोणते विषय होते, ह्याला आपण टेक्निकल म्हणतो. म्हणजे टेक्निकल म्हणजे जो तुमचा काय म्हणते तुमच्या विभागामार्फत येते तो वाला पोर्शन, हा वाला. याच्यामध्ये जे महिला आणि बालविकासाचे जे कायदे आहे आणि योजना आहे हे सर्व याच्यामध्ये येतात. हे 60 मार्कासाठी आहे. किती गुणांसाठी आहे? 60 गुणांसाठी आहे, म्हणजे 60 मार्क. आणि मराठी बघा तुमचं 40, म्हणजे मराठी प्लस कायदे हे दोन मिळून तुमचं झालं 100 मार्क. किती? 100 मार्कासाठी आहे, ठीक आहे. आणि इंग्रजी 20 मार्कासाठी आहे. इंग्लिश किती मार्कासाठी आहे? 20 मार्कासाठी आहे. आणि मग आणखी कोणता सब्जेक्ट उरलेला आहे? किती झाले हे? 120 झाले. आता 80 मार्क राहिलेले आहेत. 80 मार्कासाठी तुमचं GK plus maths plus reasoning आहे, ठीक आहे. हे सगळं याच्यामध्ये ते 80 मार्कामध्ये, ठीक आहे. म्हणजे मग तुम्हाला कशाचा अभ्यास जास्त करावा लागणार आहे? तर बघा हा जो पोर्शन आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मराठी आतापासून सुरू करा आणि कायदे, ठीक आहे, हे जे दोन विषय आहे ते तुम्हाला 100 मार्क देणार आहेत. आणि यांची इलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे माहिती आहे का, म्हणजे कोण पास होणार. 200 मार्काचा पेपर आहे, 200 मार्काचा पेपर आहे एकूण टोटल, ठीक आहे. त्याच्यापैकी जर तुम्हाला 100 मार्क असतील, 100 मार्क असतील, 100पेक्षा जास्त मार्क असतील तर तुम्ही नाही का समोर म्हणजे कन्सिडर करा, म्हणजे तुम्ही नाही का लिस्टमध्ये तुमचे नाव तरी राहणार कमीत कमी, ठीक आहे.
आणि जर तुम्हाला 100पेक्षा कमी भेटले, 100पेक्षा म्हणजे 100 मार्कापेक्षा जर तुम्हाला कमी मार्क भेटले, ठीक आहे, तर तुम्ही जर डायरेक्ट not eligible, म्हणजे तुम्ही डायरेक्ट आहे ना तुम्ही पासच नाही होणार, म्हणजे समोर जाणारच नाही, तुमचं लिस्टमध्ये पण नाव नाही राहणार. ठीक आहे, म्हणून तुम्हाला मार्क 100पेक्षा जास्त घ्यायचेच आहे. मग ते तुम्हाला कोणते विषय देऊ शकतात तेवढे जास्त मार्क जे चुकणारच नाही आणि ज्याच्यामध्ये तुम्हाला मार्क भेटतात, ते हे 3 विषय कोणते बघा, जसं मॅथ्स, रिझनिंग हा जो पोर्शन आहे तो तुम्हाला 40 गुण देणार आहे. किती? 40 मार्क देणार आहे. आणि मराठी हा तुम्हाला 40 मार्क देणार आहे. आणि कायदे हे तुम्हाला 60 मार्क देणार आहे. म्हणजे याच्यामध्ये तुमचे किती मार्क झाले? 140. किती? 140 मार्क झाले. तुम्ही याचा अभ्यास आता सुरू कराल, म्हणजे जेणेकरून तुमची एक्झाम येतपर्यंत, म्हणजे तुमचा आता कोणता महिना सुरू आहे? आता एप्रिल महिना सुरू आहे, एप्रिल, मे, जून मंथपर्यंत तुमची एक्झाम होऊ शकते. कारण की तसं मुख्य म्हणजे CM साहेबांनी म्हटलेलं आहे की 100 दिवसामध्ये ही भरती प्रक्रिया पूर्ण करायची आहे. पण आता आपल्याला माहीत आहे की प्रोसेस किती स्लो असते, पण तरी आता 100 दिवसामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे तर होऊ शकते की 100 दिवसातच होऊ शकते, नाही तर होऊ शकते की नाही 150 दिवसही लागतील, म्हणजे होणार नाही का, म्हणजे 3 महिन्यातही होऊ शकते, 2 महिन्यातही होऊ शकते. पण आपण जास्तीत जास्त असं आहे माहिती मिळालेली आहे की जून म्हणजे 2 महिन्यानंतर एक्झाम होऊ शकते. ठीक आहे, तर तुम्हाला याची तयारी आतापासून करावी लागेल, कारण की हा पोर्शन खूप मोठा आहे आणि तुमचा आवाका खूप मोठा आहे, तुम्हाला एवढे सारे मार्क्स घ्यायचे आहेत. ओके, 100पेक्षा वरतीच घ्यायचे आहे, पण कमी नाही, कारण की एकूण किती 272 जागा आहेत. ठीक आहे, आता बघा याचे जे क्लासेस आहेत ते अवेलेबल आहे. तर तुम्हाला याची जे इन्फॉर्मेशन आहे जर तुम्हाला पाहिजे असेल, जे इलिजिबल आहे या परीक्षेसाठी आणि त्यांना क्लास पण करायचा आहे, तर जे जे ह्या परीक्षेसाठी इलिजिबल आहे त्यांनी म्हणजे त्यांनी सांगा. ठीक आहे, ज्यांना क्लास करायचं असेल त्यांनी सांगावे. ठीक आहे, आणखी परत ही एक्झाम आता घेणार कोण आहे इथं मेन्शन केलं आहे खाली बघा. आधी ही एक्झाम ऑफलाईन व्हायची, आधी ही काय व्हायची, ऑफलाईन व्हायची. म्हणजे खूप साऱ्यांचा असा गैरसमज पण आहे खूप साऱ्या लोकांचा की पैसे भरून होते. ठीक आहे, तर असं काही होणार नाही आहे आता, कारण की बघा एक्झाम आधी ऑफलाईन होत होती, म्हणजे लोक पैसे भरून पण लागत असतील कदाचित, म्हणजे माहिती नाही असं कन्फर्म, पण असं होऊ शकत होतं, होत असेल, पण आता असं काहीच होणार नाही आहे. ठीक आहे, हे बघा TCS कंपनीमार्फत घेण्यात येणार आहे, किंवा मग वेळ पडली तर IBPS पण घेऊ शकते ही एक्झाम. IBPS, TCS, TCSच घेणार आहे, पण मी सांगत आहे की IBPS पण ऑप्शनमध्ये आहे, किंवा मग MPSC.
पण घेणार आहे TCS. ठीक आहे, नोट डाऊन करा, TCS हे एक्झाम घेणार आहे आणि ऑनलाईन एक्झाम होणार आहे. कशी होणार आहे? ऑनलाईन एक्झाम होणार आहे. ओके, सो तुम्हाला ह्याच्यासाठी प्रिपरेशन करायचं आहे. तर बघा, ज्या कोणी अंगणवाडी सेविका असतील ज्यांना ह्याच्याबद्दल आणखी डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन पाहिजे आहे किंवा ज्यांना ह्याच्याबद्दल प्रॉपर गायडन्स पाहिजे आहे, ज्यांना याचे क्लास लावायचे आहेत, त्यांनी मॅसेज करा आणि सांगा की तुम्हाला याच्याबद्दल आणखी कोणती इन्फॉर्मेशन पाहिजे आहे. ठीक आहे, याच्याबद्दल जितकी जास्त डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन पाहिजे ती आम्ही तुम्हाला देऊ आणि काय अभ्यासाविषयी आणखी जास्त माहिती आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, तर तुम्हाला काही क्वेरी असतील, म्हणजे ज्या अंगणवाडी सेविका आहे त्यांना काही प्रॉब्लेम क्वेरी असेल तर त्यांनी मेसेज करा. Okay, thank you.